अक्कलकोट तालुक्यातील शिवपूर येथे बुधवारी अग्नि मंदिराचा भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे.
अक्कलकोट तालुक्यातील शिवपुरी इथं उभारण्यात येणाऱ्या श्री अग्नी मंदिराचं भूमिपूजन बुधवारी सकाळी 8 वाजता डॉक्टर पुरुषोत्तम राजीमवाले यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती ज्येष्ठ पत्रकार SK Kulkarni यांनी पत्रकार परिषदेत दिली. दिनांक 12 मार्च हा अग्निहोत्र दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याच दिवशी परमसद्गुरू श्री गजानन महाराज यांना त्यांच्या श्रेष्ठ सद्गुरूंकडून पूर्णाभिषेक दीक्षा मिळाली होती. त्यामुळे 12 मार्च रोजी श्री अग्नी मंदिराचं भूमिपूजन होणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. दरम्यान सुमारे 4 एकर परिसरात 3 वर्षात उभारण्यात येणारं हे श्री अग्नी मंदिर अग्निहोत्राचं जगातील प्रमुख केंद्र राहणार आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे अग्नी मंदिरात अग्निहोत्राशिवाय दुसरा कोणताही विधी होत नाही. त्यामुळं या वातावरणात ध्यानाचा अनुभव घेता येऊ शकेल असं कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
या शिवपुरीमध्ये 12 मार्चला एका अग्नि मंदिर म्हणायचं की नाही मला शंका आहे, पण हाऊस ऑफ फायर असं इंग्लिशमध्ये म्हणतात. हाऊस ऑफ, कारण मंदिर म्हटलं की ती मूर्ती आहे का अशी संकल्पना येते. हाऊस ऑफ फायर म्हणजे अग्निगृह असं म्हणा क्षणभर, तर त्याची आपण भूमिपूजन करतो आहोत. हे पुरवायला वेळ लागेल, कारण एका दिवसात काही ते अग्निमंदिर लगेच तयार होत नाही. पण अग्निमंदिरामध्ये मुख्य भाग हा की अग्नीची उपासना सकाळ संध्याकाळ चालते. अशी अग्निमंदिरं म्हटलं तर जगभरात आहे. मॅडिसनला आहे, बाल्टिमोरला आहे, ओमाहाप म्हणून जर्मनीमध्ये आहे, पोलंडमध्ये, दुसरं काही आहे. तर सांगण्याचा उद्देश ठिकठिकाणी अग्निमंदिरं आहेत किंवा हाऊस ऑफ फायर आहेत. आणि देशातलं आपल्या म्हटलं तर पहिलं एका अर्थाने अग्निमंदिर किंवा हाऊस ऑफ फायर औरंगाबादला निर्माण झालं. पण हे कसं आहे, याचे एक वैशिष्ट्य या अग्निमंदिरा, या हाऊस ऑफ फायर किंवा अग्निमंदिराचं आहे. ज्या ठिकाणाहून जगभर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे अग्निहोत्राचा संदेश गेला आहे आणि जातोय, त्या अग्निहोत्राचं मुख्य केंद्र आहे.
या पत्रकार परिषदेस विश्व फाउंडेशनचे विश्वस्त नाना गायकवाड, मोहन डांगरे, राहुल डांगरे, योगेश डांगरे आदी उपस्थित होते.